गेल्या सहा महिन्यामध्ये बांगलादेशमधल्या हिंदूंच्यावर अमानुषपणे अत्याचार चालू आहेत. त्या ठिकाणी आमच्या माता भगिनींची रस्त्यावर आबरू लुटली जाते, आमच्या तिथल्या व्यावसायिकांना अक्षरशः निवस्त्र करून मारलं जातं आहे, त्यांना लुटलं जातं, आमची मंदिरं त्या ठिकाणी पेटवली जातात, मंदिरं लुटली जातात आणि गेल्या सहा महिन्यामध्ये सातत्यानं हे अत्याचार चालूच आहेत आणि याच्यामध्ये आजपर्यंत सरकारनं हस्तक्षेप केलेला नाही अशा पद्धतीचं दिसून येतं. म्हणून दिनांक मंगळवार दिनांक दहा रोजी सकाळी दहा वाजता माननीय जिल्हाधिकारी कार्यालयाच्या दारामध्ये धरणं आंदोलन करण्याचा निश्चय घेतलेला आहे आणि याच्यामध्ये कोल्हापुरातल्या सकल हिंदू समाजानं मोठ्या संख्येने हजर राहावं. त्याचप्रमाणे इस्कॉनचं भजनी मंडळ कोल्हापुरातले जेवढे सदस्य आहेत त्यांच्या भजनी मंडळासह त्या ठिकाणी सहभागी होणार आहेत आणि हा कार्यक्रम संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकाच दिवशी एकाच वेळेमध्ये सकल हिंदू समाज महाराष्ट्र यांच्या वतीने केले आयोजित केलेला आहे. याच्यामध्ये मोठ्या संख्येने हजर राहावं या निमित्तानं या मी अशी विनंती करतो. नाही, हिंसाचार झाल्यानंतर त्यांना त्या इथं आल्या होत्या आणि ज्या वेळेला भारतातून ज्या वेळेला त्यांना विरोध व्हायला लागला की ज्यावेळेला बाबा इथल्या लोकांचा असंतोष आहे त्यांच्या बाबतीत, त्यांना ताबडतोब त्यांनी हेच केलेलं आहे की मग तसं असतं तर अजून ठेवलं असतं त्यांना. आपण आजही म्हणतोय, मगाशीही मी सांगितलं, सरकार कोणाचं आहे आम्हाला त्याच्याशी नाही आहे. आम्ही जिथं काम करतो सकल हिंदू समाज म्हणून करतो. ज्या सर्व हिंदुत्ववादी संघटना आहेत एकत्र मिळून एक बॅनर सकल हिंदू समाजाचा आहे. आपण काय आव्हान करतो, उद्या सरकार दुसरं कुठलं जरी आलं आणि जर हिंदूंच्या अन्याय होत असतील तर त्याच्या विरुद्ध उभारणार ना. सरकार कोणतेही असू नये, आम्हाला काही त्याचा संबंध नाही आहे. आपण आज ज्या पद्धतीनं आंदोलन करतो आहोत किंवा आंदोलनाची दिशा आपण आज जाहीर केलेली आहे मंगळवारी, सरकारकडं गेल्या सहा महिन्यामध्ये समाधानकारक पावलं उचललेली नाहीत म्हणून आपण आंदोलनाच्या पवित्र्यात आलेलो आहे ना. याच्यामध्ये पहिल्यांदाच एक महाराष्ट्रामध्ये सकल हिंदू समाज महाराष्ट्र म्हणून एक नवीन विचार लोकांच्या समोर एक न ताकद म्हणून सकल हिंदू समाज महाराष्ट्रामध्ये संपूर्ण ठिकाणी मग आपण आवाहन केलेलं कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा जिथं तहसीलदार कार्यालय असेल, जिथं ग्रामपंचायत असेल त्या त्या ठिकाणी किंवा जर नसेल तर मंदिरामध्ये आरती करून की तिथल्या हिंदूंना बाबा एक संरक्षण मिळावं अशी आरती करावी, ज्या ज्या ठिकाणी निषेध करता येईल त्या त्या ठिकाणी निषेध करावा असं आपण सर्वांनाच आवाहन केलेलं आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये.
महाराष्ट्रात पूर्ण महाराष्ट्रात जिल्हाधिकारी कार्यालयात महाराष्ट्रातल्या जिल्ह्याच्या ठिकाणी आणि तालुक्याच्या ठिकाणी तहसीलदारांना हे निवेदन एका वेळी द्यायचं असं नियोजन सकल हिंदू समाज महाराष्ट्र यांनी केलेलं आहे. त्याचाच एक भाग म्हणून कोल्हापूर शहरात जिल्हाधिकारी कार्यालय येथे ठिय्या आंदोलन आणि निवेदन असा कार्यक्रम दिनांक दहा डिसेंबर रोजी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या दारात करायचा आहे. यासाठी सर्वांना आवाहन केलेलं आहे. सर्व हिंदुत्ववादी संघटना, एस्कॉनचे जेवढे सदस्य आहेत ते एस्कॉनचे कीर्तन का कीर्तनकार त्या दिवशी मोठ्या संख्येने असतील. कोल्हापुरातलं पहिलं आंदोलन होईल की ज्यात कीर्तनकार पण असतील आणि अशा प्र प्रकारे निषेध आणि कीर्तन सगळ्यात महत्त्वाचं, त्या दिवशी आपला मानवाधिकार दिन आहे, दहा डिसेंबर. मानवाधिकार दिना दिवशी आपण बहुसंख्यक इथं भारतात आहोत, खरं हिंदू हा जगभर अल्पसंख्यक आहे.
नाही, याच्या याच्यामध्ये आणखी एक तुम्हाला मी सांगतो की कालपासून बांगलादेशमधला एक व्हिडिओ फिरत आहे, ज्या महाराजांना त्या ठिकाणी आज अटक केलेली आहे, ज्या ठिकाणी त्यांना ठेवलेलं आहे त्या ठिकाणी त्यांना अशा तिथला ज्या बांगलादेशी नागरिकांचे व्हिडिओ फिरायला लागलेले आहेत की त्यांना जिथं अटक केलेलं आहे तिथं आम्ही त्यांना जाळून मारू. या निमित्तानं आपल्या माध्यमातून मी त्यांना सर्वांना आणि या देशातल्या सरकारना सुद्धा इशारा देतो, अशा पद्धतीचं जर बांगलादेशामध्ये झालं तर निश्चितपणानं महाराष्ट्रासह या देशामध्ये त्याच्या पडसाद अत्यंत वाईट प्रमाणा प्रमाणाचे तर भोगावे लागतील.
बांगलादेश येथे हिंदूंवर होणारे अत्याचार आणि चिन्मय कृष्णदास स्वामी प्रभूजी यांना केलेली अटक या विरोधात सकल हिंदू समाज महाराष्ट्र यांच्याकडून संपूर्ण महाराष्ट्रात एका वेळी आंदोलन करण्याचं नियोजन सकल हिंदू समाज महाराष्ट्र मार्फत केलेलं आहे. या नियो नियोजनात सगळ्यात महत्त्वाचं जिल्हाधिकारी कार्यालय जिल्ह्याच्या ठिकाणी जिथं जिथं आहेत तिथं तिथं हिंदुत्ववादी संघटना प्रमुख आणि हिंदुत्ववादी कार्यकर्ते आणि एस्कॉनचे जे भक्त आहेत किंवा एस्कॉनचे जे सदस्य आहेत यांच्यामार्फत करायचं आहे. कोल्हापुरात ह्याच कार्यक्रमानुसार शहरामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयाच्या ठिकाणी दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी मंगळवारी सगळेजण एकत्र येणार आहोत. सर्व संघटना प्रमुख, संघटनांचे कार्यकर्ते आणि एस्कॉनचे सदस्य, एस्कॉनच्या सदस्यांपैकी कीर्तन करणारे प्रथमच उतरत आहेत एखाद्या आंदोलनात आणि यानुसार आपण निषेध करत आहोत, ठिय्या आंदोलन करत आहोत आणि निवेदन देत आहोत. दुसरी गोष्ट, त्या दिवशी दहा तारखेला मानवाधिकार दिन आहे. भारतात हिंदू बहुसंख्यक आहे, परंतु देश देश सोडला तर जगभर हिंदू हा अल्पसंख्यक आहे. जगभरात शंभर देशात हिंदू अल्पसंख्यक आहे आणि हिंदूंवर ठिकठिकाणी जे अत्याचार होत असतात, आता बांगलादेशात तर उफाळूनच आले सगळं, तर ह्यासाठी हिंदू एकत्र यावा आणि हिंदूंनी विरोध करायला शिकलं पाहिजे आणि ह्या देशाच्या बाहेर जे अल्पसंख्याक हिंदू आहेत यांच्या पाठीशी ठामपणे उभं राह उभं राह आहोत आपण, हा संदेश जाण्यासाठी हा आंदोलनाचा आणि एकत्र येण्याचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. यासाठी आम्ही सर्वांना आव्हान करत आहोत, पक्ष जात न बघता एक हिंदू म्हणून या आंदोलनात सहभागी व्हा आणि आपली ताकद काय आहे ती दाखवून द्या. अशाच प्रकारे जर बांगलादेशात वातावरण राहिलं तर त्याचे पडसाद भारतात, महाराष्ट्रात, कोल्हापुरात उमटतील, याची सर्वस्वी जबाबदारी ही सरकारची राहील आणि लवकरात लवकर याच्यावर कारवाई करावी ही मागणी आम्ही करणार आहोत.